क्षक भूमी अभिलेख कार्यालय येथे आपण सोळा तारखेला जे काय आंदोलन करणार आहात नेमकं आंदोलन काय आहे आणि आंदोलनाची दिशा काय असणार आहे आपली माझं प्रमुख एक मागणी आहे की मुख्यालय त्यांची कुठलीही अधिकारी राहत नाही ही माझी मागणी आहे मुख्यालय राहत नसताना सुद्धा भाडं त्यांनी घेतात आणि भाडं घेऊन शासनाची मोठ्या प्रमाणात फसवणूक करतात आणि इतर लोकांची जी जनता आहे जे दर मंगळवारी बाजारानिमित्त किंवा त्यांचे टोच नकाशी किंवा कुठल्या कामानिमित्त का भूमिली जातात पण तरी कुठलाही कर्मचारी बारा ते एक वाजल्याशिवाय ऑफिसमध्ये हो नसतो का नसतो की त्यांनी मुख्यालय राहत नाही कारण त्यांना त्यांना गावावर यायला उशीर होतो आणि दुसरी गोष्ट दौरा रजिस्टर दौरा रजिस्टर दौरा रजिस्टर म्हणतात एक एक महिन्याच्या त्यांचा आधी दौरा ठरलेला असतो ठीक आहे एक एक महिन्यात दौरा ठरलेला असतो आ साहेब कुठे गेले दौऱ्याला गेले असताना सुद्धा आरी दाखवली कुठे असेल गावाकडे असतात किंवा कुठल्या तरी हॉटेलमध्ये पेत बसल्या असेल दारू बेण्याची पण व्हिडिओ पण आहे ते सोळा तारखेला मी माझ्या माझ्या आंदोलना दिवशी मी दाखवणार पण आहे आणि दुसरी गोष्ट दु तिथले काही अधिकारी शिपाई हे चिरमिरी घेतल्याशिवाय काम करत नाही यामुळे माझी शासनाकडे एवढीच मागणी आहे की यांच्यावर कडक तिकडक कारवाई करण्यात यावी आणि ह्यांची जी पगार आहे किंवा त्यांनी जे भारी पट्टा घेतलेला आहे तो शासनाच्या अकाउंटवर वर, वर केला जाईल करावा अशी माझी विनंती आहे या संदर्भात आपण माहिती अधिकाराद्वारे माहिती मागवली होती का मी अर्ज अ अर्ज ब दोन्ही केलेली आहे आणि तरी त्यांच्याकडनं कुठलंही मला उत्तर देण्यात आलं नाही प्रशासनाकडून आपल्याला पत्र व्यवहार वगैरे प्राप्त झालेला काही काही नाही मला कुठलंही उत्तर नाही काहीच नाही प्रशासनाचं काय म्हणणं आहे या प्रकरणी काय नाही मीच काही उत्तर पण नाही मीच त्यांना फोन केला की ठीक आहे बघून घेतो मी चौकशी करून कारवाई कर, कर। एवढंच असं आंदोलन माझं दहा दिवसात आलं तरी कुठलीही कारवाई नाही आणि माझ्या असा व्हिडिओ पण आहे की ऑफिस मध्ये साडे अकरा वाजे अकरा वाजे तरी कुठला कर्मचारी जागे नसतो फक्त शिपाई उघडलेला असतो एक दरवाजा बाकी सगळ्या रूम बंद असतात तुम्ही सर्वसामान्यांनी जायचं ठरू नका